नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. बारटोक गॅलन वांग किंवा भरताचं वांग, इतर काटेरी वांग, वांग्याच्या सगळ्या प्रकारांमध्ये कीड नियंत्रण ठेवून चांगल्या क्वालिटी आणि चांगलं भरघोस उत्पादन आपण कसं घेतलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण ज्या प्लॉटमध्ये या ठिकाणी उभे आहोत, साधारणतः पाचवा तोडा या प्लॉटचा सुरू आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्याचा आज पाचवा तोडा आहे. आपण फळांची संख्या, किपिंग क्वालिटी, झाडांची किपिंग क्वालिटी या ठिकाणी बघतोय. आपला व्हिडिओचा विषय आहे बारटोक असेल, गॅलन, जळगाव भरता, इतर लांबडं वांग असेल, काटेरी वांग, यावरली कीड नियंत्रण, देठाचा रंग आकर्षक कसा ठेवता येईल, फळाची किपिंग क्वालिटी चांगली कशी ठेवता येईल, त्या संदर्भामध्ये आपण प्लॉट सुरू झाल्यानंतर इन्सेक्टिसाइडचा वापर, बुरशीनाशक असेल, जमिनीतले अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल ते कसं केलं पाहिजे, त्यासाठी आपण काय काय उपाययोजना केल्या पाहिजे, प्रिव्हेंटिव्ह असेल, क्युरेटिव्ह असेल, त्या संदर्भात व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी ज्यांच्या वांग्याच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत, यापूर्वी देखील ज्यावेळेस लागवड झाली, लागवडीनंतर एक वीस पंचवीस दिवसाचा प्लॉट असताना याच शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये येऊन मी व्हिडिओ दिला होता, तो बघायचा असेल, चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
राहुल बाळासाहेब आरोटे, मुक्काम महाजनपूर, पोस्ट दहीवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर.
नव्वद बावीस सतरा छप्पन झिरो सात.
आपला हा पाचवा तोडा आज सुरू आहे.
बरोबर.
क्षेत्र किती आहे?
अं, वीस गुंठे एक बिघा.
वीस एक बिघा आहे. एकंदरीत आज पाचव्या तोड्याला किती कॅरेटचं उत्पादन?
सत्तर कॅरेट निघताय.
सत्तर कॅरेट निघत आहे.
हो.
याच्या अगोदरच्या तोड्याला किती निघाले?
चाळीस पन्नास.
चाळीस पन्नास, आज सत्तर निघाले.
हो, आज सत्तर.
एकंदरीत एक तुमचा म्हणजे डॉक्टर किसान बद्दलचा अनुभव असेल किंवा या वांग्यामध्ये तुम्ही पहिल्या वर्षी लावले की याच्या अगोदर?
हो, आमचं पहिलंच वर्ष वांग्यामध्ये.
पहिलंच वर्ष आहे.
हो.
काय वाटलं तुम्हाला, जी भीती प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात आहे की हे वांग लावल्यानंतर अळी नियंत्रणात येत नाही, लालकोळी नियंत्रणात येत नाही, उत्पादन कमी असतं, परंतु तुम्ही डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतल्यानंतर काय वाटलं तुम्हाला?
हो, आम्हाला पण सुरुवातीला भीती वाटली होती, पण मग आम्ही डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतल्यामुळे आम्हाला शंभर टक्के फायदा झालेला आहे.
आपल्या गावातील प्रतिष्ठित शेतकरी दादा या ना, आपलं नाव सांगा पूर्ण.
सोपान भाऊसाहेब आरोटे.
आपला काय अनुभव आहे शेती संदर्भामध्ये?
नाही, तुमचं मार्गदर्शन घेतल्यापासून मग वांगे चांगले आले.
चांगले आले.
हो.
तर वैयक्तिक तुमचा काय अनुभव आहे?
वैयक्तिक आमचा अनुभव काय नाही, आता तुमचं पहिल्याच वर्षी आम्ही मार्गदर्शन आता आर केला घेतलंय तुमचं परत.
आर के
हो.
कारण ये ना आधी ना एक महिना पूर्ण कटाळे होते वांग्याला.
या ना पुढे, या ना पुढे या
हा.
ये ना स्वतःच कटाळे होते. हे म्हणे आता उपटून टाकू, पण तुमचं मार्गदर्शन घेतल्यामुळं ते आज ऐंशी कॅरेट काल निघाले आणि
हा.
नक्की.
भाव एकदम एकच नंबर जाते असं.
एक एक मिनिट, तुमचा आवाज बहुतेक कॅप्चर नसेल झाला, पण मला परत एकदा तुमचा अनुभव सांगा, जे आता बोलले ते परत रिपीट सांगा.
यांनी एक एक दीड महिना झाला तर हे आळाला इतके कटाळे, दररोज स्प्रे मारून मारून कटाळे आणि कटाळ्यामुळे हे म्हणे आता मी वांग काढून टाकणार कारण आळीचा आवराना.
हा
पण आमचे राहुल भाऊ हे असल्यामुळे हे म्हणे तुम्ही माझं एक डॉक्टर किसनचं शेड्यूल वापरा म्हणे, पाहू म्हणे, उपटू नका म्हणे.
हा
मग तिने ते थांबले तर तुमचं शेड्यूल चालू केलं तर एकदम वांगे एकदम एक नंबर क्वालिटीने जाऊ राहिले आणि त्यांना चांगला प्रतिसाद मिळाला तुमचा डॉक्टर किसनचा.
नक्कीच. शेतकरी मित्रांनो, ही शेतकऱ्याची प्रतिक्रिया तुमच्यापर्यंत देण्याचा उद्देश एकच आहे की माझ्या महाराष्ट्रातील नव्हे, महाराष्ट्राबाहेर कर्नाटक, गुजरात, राजस्थान, युपी, एमपी, छत्तीसगड ज्या ज्या राज्यामध्ये डॉक्टर किसानचं मार्गदर्शन शेतकरी घेत आहेत आणि माझ्यासोबत जे गेल्या पंधरा वीस वर्षापूर्वी जी घटना घडली, सातत्याने तीन तीन चार चार वर्षे मी उत्पादनामध्ये लॉसमध्ये जात होतो आणि कुठंतरी त्याच्यात प्रावीण्य मिळवल्यानंतर माझ्या प्रत्येक शेतकरी बंधू आणि भगिनीचं कसं कल्याण होईल आणि शेती करत असताना उत्पादन खर्च कसा कमी राहील त्या संदर्भामध्ये आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. आता आपण व्हिडिओला सुरुवात करायच्या अगोदर बऱ्याचशा गोष्टी विश्लेषण केलं की या वांग्यामध्ये कीड नियंत्रण जर आपल्याला करायचं असेल तर प्रामुख्याने अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, <coughs> याच्या दोन दिवस अगोदर किंवा दोन दिवसानंतर साधारणतः दर पंधरा दिवसाला महत्वाच्या दोन ते तीन फवारण्या मी आज सांगणार आहे. त्यामधील पहिली फवारणी आहे, फुलं लागताय, संपूर्ण सेटिंग झालंय, त्या ठिकाणी अगदी साधी हलक्यातली फवारणी त्या ठिकाणी तुम्ही घ्या. दोनशे लिटर पाण्याला कॅल्डॉन अडीचशे ग्रॅम, धानुसान अडीचशे मिली आणि त्याच दरम्यान जमिनीच्या माध्यमातून तुम्ही जर एकरी एक लिटर स्लेअर प्रो आणि पाच किलो तेरा झिरो पंचेचाळीस जर दिलं तर खूप चांगला रिझल्ट त्या ठिकाणी कीड नियंत्रणाला मिळेल. आणि त्याच्यानंतर जसंही तुमचा दुसरा तिसरा चौथा तोडा असेल त्यानंतर एक हाय मॉलिक्युल ज्यावेळी सूर्यप्रकाश थोड्याफार प्रमाणात दिसेल अशा वेळेस दोनशे लिटरला एक्सपोनस सतरा मिली आणि पी डबल एस अकरा बावीस दीडशे ते दोनशे मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेतला आणि फळांची किपिंग क्वालिटी, फळाचा एकसारखा गडद रंग ठेवायचा जर असेल तर त्यासाठी जमिनीच्या माध्यमातून दर वीस दिवसाला प्लॉट सुरू झाल्यानंतर पन्नास पंचावन्न दिवसाला प्लॉट सुरू होतो त्यावेळेस जमिनीच्या माध्यमातून एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, एक किलो इड्डा फेरस आणि त्याच्यासोबत पाच किलो सोळा आठ बत्तीस आणि त्यानंतर पंधरा दिवसानंतर पुढचं ऍप्लिकेशन ड्रिपच्या माध्यमातून एकरी एक लिटर हॅपी न्यूज चार किलो वरद फर्टिलायझरचं कम्फर्ट सोल्युशन आणि त्याच्यासोबत पाचशे ग्रॅम बोरान जर तुम्ही दिलं तर फुलांची संख्या कमी होणार नाही, फुलगळ कमी होईल. आणि महत्वाची गोष्ट, सकिंग पेट ज्याला आपण म्हणतो, लाल कोळी असेल, रेड माईट, येलो माईट, दोन्ही माईट, येलो आणि रेड माईट आणि त्याचप्रमाणे पांढरी माशी आणि हिरवे तुडतुडे या संदर्भामध्ये दोन फवारण्या संध्याकाळच्या वेळेस जर तुम्ही आठ ते सहा दिवसाच्या अंतराने, सहा आठ दिवसाच्या अंतराने जर घेतल्या, पहिली फवारणी घेत असताना युपीएलचा उलाला साठ ग्रॅम, झिंक शंभर ग्रॅम आणि आठ दिवसानंतर फवारणी जर तुम्ही घेतली यमराज चारशे मिली आणि नुवान दीडशे मिली, अशा दोन फवारण्या खूप महत्वाच्या आहे. आता आपल्याला फुलांची संख्या, फळाची किपिंग क्वालिटी वाढवण्यासाठी तुम्ही सांगाल सातत्याने फवारण्या मी सांगतोय, फवारण्यांचं डिस्टन्स लक्षात घ्या. अळीच्या फवारण्या पंधरा दिवसाच्या अंतराने, थ्रिपच्या फवारण्या सहा आठ दिवसाच्या अंतराने, म्हणजे एक महिन्यामध्ये दोन अळीच्या प्रभावी नियंत्रणासाठी फवारण्या.
आणि थ्रिपच्या दोन फवारण्या महिनाभरामध्ये झाल्या चार फवारण्या आणि अजून दोन फवारण्या. फळाची किपिंग क्वालिटी, फळांची संख्या वाढवायची त्यासाठी दोनशे लिटर पाण्यामधून प्युअर क्रॉपचं फुलोरा शंभर मिली, त्याच्यासोबत झिरो साठ वीस पाचशे ग्रॅम आणि फेरस शंभर ग्रॅम. नीट लक्षात घ्या, टोमॅटो पिकामध्ये तुम्ही ऐकला असेल फुलोरा दहा मिली, झिरो साठ वीस पाचशे ग्रॅम आणि बोरान शंभर ग्रॅम. वांग्यामध्ये बोरानऐवजी फेरस शंभर ग्रॅम तुम्हाला घ्यायचं आहे. अजून दुसरी गो महत्वाची गोष्ट, फळाचा आकार, फळामधील वजन चांगलं जर तुम्हाला मिळवायचं आहे, एका कॅरेटचं वजन तुम्हाला तेरा चौदा किलो पर्यंत जर मिळवायचं असेल त्यासाठी पोटॅशियम सोनाईट, ज्याच्यामध्ये पोटॅश आहे, सल्फर आहे, मॅग्नेशियम आहे, असं पोटॅशियम सोनाईट दोनशे लिटरला एक किलो, त्याच्यासोबत बोरान हे सूक्ष्म अन्नद्रव्य आणि रोको हे बुरशीनाशक दोनशे ग्रॅम अशी एक फवारणी तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. आरोटे साहेब, तुमच्याकडे परत एकदा येतो. शेवटचा एक प्रश्न तुम्हाला विचारतो. या वांग्यामध्ये तुम्ही नवीन असताना मला दोन तीन वेळा फोन केला होता, दोन ते तीन वेळा फोन केला, सर मी नवीन आहे आणि बरेचसे शेतकरी सांगता याची अळीच नियंत्रण नियंत्रणात येत नाही.
हो बरोबर सर.
त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की ज्या वेळेस शंभर कॅरेट तुम्ही तोडणारे पाच कॅरेट तुम्हाला फेकावंच लागतील.
हो बरोबर
जगात अशी कुठलीही टेक्नॉलॉजी नाही की शंभर कॅरेट तोडले आणि शंभरचे शंभर मार्केटला गेले.
बरोबर बरोबर.
परंतु बहु बहुतांश शेतकऱ्यांना अडचण येतात, शंभर कॅरेट तोडले आणि नव्वद फेकले, दहा मार्केटला गेले, हे होता कामा नाही. नव्वद मार्केटला कमीत कमी गेले पाहिजे, दहा फेकले तरी चालतील, तरच आपल्या खिशामध्ये दोन पैसे राहतील. हा प्रश्न मी तुम्हाला का विचारला की तुम्ही दोन तीन वेळा मला फोन केला, मी तुम्हाला सांगितलं बिंदास राहा, आलेलं वेळापत्रक फक्त सोडू नका, जे सांगितलं ते करा. त्याचं आज तुम्हाला फळ मिळालं का नाही?
शंभर टक्के मिळालेलं आहे.
इतर महाराष्ट्रातील आपल्या वयातील जे तरुण शेतकरी आहेत, पस्तीस ते बेचाळीस पंचेचाळीस वयोगटातील खूप होतकरू शेतकरी आहेत, बीएससी ॲग्री मुलं आहेत, नोकऱ्या नाही, बेरोजगारी आहे, शेतीकडे वळताय, घरची शेतकरी आहे, परंतु शेतीत यश येत नाही, त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
त्या शेतकऱ्यांना माझं एकच म्हणणं आहे की आपण जी शेती करतोय त्या शेतीमध्ये आपल्याला सातत्याने जो नवीन नवीन रोग येतोय आपल्याला तो रोग समजत नाहीये. मग आपण डॉक्टर किसानचं जर वेळापत्रक जर सातत्याने जर फॉलो करत राहिलो तर आपल्याला रोग येण्याच्या अगोदरच फवारणी येते, म्हणजे आपला रोग येतो पण कमी प्रमाणात येतो.
प्रिव्हेंटिव्ह मध्ये फवारणी.
हो, प्रिव्हेंटिव्ह मध्ये आपली फवारणी होते.
मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये शेतकऱ्याला सांगतो की माझं वैयक्तिक मत असं आहे की तुम्ही डॉक्टर किसानचं अजिबात मार्गदर्शन घेऊ नका. माझ्यापेक्षाही मार्केटमध्ये खूप चांगला सल्ला देणारे मार्गदर्शक आहेत, मी असेल अजूनही चांगले सल्लागार आहेत, परंतु तो सल्ला घेताना डॉक्टर किसानचा घ्या किंवा कुणाचाही घ्या, त्याची शहानिशा केल्याशिवाय, जसं यांचं वेळापत्रक यांनी बघून उपटून टाकलेले, म्हणजे उपटायचे होते तुम्हाला वांगे, पुढे या ना, पण तुम्ही फक्त त्यांनी सांगितलं की बाबा मी असं करतोय तू करून बघ, आणि ते केल्यानंतर तुमचा प्लॉट आज शाबूत आहे, ऐंशी कॅरेटचा तुम्ही काल परवा तोडा केलाय.
हो हो केलं.
ही शहानिशा केल्याशिवाय कुणाच्याही नादी लागू नका, माझ्या सुद्धा नाही. हे माझं वैयक्तिक मत आहे, याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
कोण?
तुमचं काय म्हणणं आहे? मी जे मी काय सांगतोय, तुम्ही अनुभव घेतला की ठीक आहे, या बाबांनी या दोन फवारण्या डॉक्टर किसाननी दिल्या, या केल्या तर आपला प्लॉट वाचल.
हं.
तुम्ही एक विश्वास ठेवला, केल्या, प्लॉट वाचला.
हो केलं.
पण असा कुणावरही विश्वास ठेवू नका. या सगळ्या शेतकऱ्यांना माझी म्हणजे काय होतं, सोशल मीडिया आज प्रत्येकाकडे अँड्रॉइड मोबाईल आहे, कुठंतरी झाडाचा फोटो, ती बॉटल लावलेली आणि ते खाली लिहिलेलं असतं खूप चांगला रिझल्ट, शेतकरी त्याच्या मागं धावतो, ते करतो, रिझल्ट येत नाही. कारण मला दिवसभरामध्ये माझ्याकडे चार नंबर आहे, कमीत कमी ऐंशी ब्याऐंशी हजार नंबर सेव्ह आहे त्या चार मोबाईलमध्ये. बऱ्याचशा शेतकऱ्यांशी मी बोलत असतो, म्हणून माझ्या कुठल्याही शेतकऱ्याची फसवणूक होऊ नये ही एक तळमळ माझ्या मनामध्ये आहे. मी जरी कुठाची फसवणूक करत असेल त्या मागं फिरू नका. आज तुमचा प्लॉट मी सक्सेस करून दिला म्हणून आज चार शेतकरी इथं जमा झालेले. मी जर फसवणूक करायला लागलो तर माझ्या पाठीमागं कोणी फिरणार नाही.
बरोबर.
सकाळपासून कंटिन्यू मी शेतकऱ्यांच्या प्लॉटला व्हिजिट जेवढी देता येईल, कारण आज पन्नास पंचावन्न हजार शेतकऱ्यांना ऑनलाईनमध्ये मार्गदर्शन सोपं नाही मित्रांनो, आणि ते देत असताना कुठल्याही शेतकऱ्याची फसवणूक होता कामा नये. एक दोन तीन फोन मला असे आले की तुम्ही प्लॉट रजिस्टर करताना सांगत नाही की, आणि त्या शेतकऱ्यांना सांगतो ज्यांना ज्यांना अजूनही प्लॉट रजिस्टर करायचे असतील, डॉक्टर किसानचं शंभर टक्के वेळापत्रक जर तुम्हाला फॉलो करता येत असेल तरच प्लॉट रजिस्टर करा. दोन हजार पंधराशे तीन हजार फी भरून आलेलं वेळापत्रक पाहून आणि तिकडं मोबाईल ठेवून द्यायचा, गावातल्या दुकानात जाऊन किंवा आपल्या जवळच्या कृषी केंद्रात जाऊन जे मिळेल ते आणून तुमच्या शेतीत नुकसान जर तुम्हाला करायचं असेल तर डॉक्टर किसानपेक्षाही खूप चांगले मार्गदर्शन देणारे तुमच्या पुढं नतमस्तक झालेले आहे आणि आपल्या शेतीत तुम्हाला कधीच फायदा मिळणार नाही. आज खूप काही गोष्टी मी आजच्या व्हिडिओमधून बोलून गेलो, त्याबद्दल कोणाचं मन दुखवलं असेल तर मी माफी मागतो. आजचा हा व्हिडिओ बारटोक वांग किंवा इतर वांग्यामध्ये आळे नियंत्रण असेल, लालकोळी असेल, फळाची किपिंग क्वालिटी मिळवताना काय केलं पाहिजे त्याचं विश्लेषण करण्याचा मी प्रयत्न केला. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.